नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी घेतलेली आहे मी जुनी पुराणी पॅन्ट. तुम्ही कोणतीही पॅन्ट घेऊ शकता, तुमच्याकडे जी कोणती असेल ती. आणि तिचा बघा जो जाड बॉटमचा पार्ट आहे तो आपल्याला कट नाही करायचा, इथून वरतीच आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे मी बरोबर बावीस इंचावरती मार्क करून घेत आहे. तुम्ही हे माप एखादं दोन इंच कमी जास्त करू शकता. तर बघा या पद्धतीने जशी मार्किंग केली तशीच कटिंग करून घेतलेली आहे. आणि हा भाग आहे तो आपल्याला रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे. आणि जिकडनं आपण कट केलेला पार्ट आहे ना तिकडनं आपल्याला सुई आणि धाग्याने मोठे मोठे टाके घालून घ्यायचे, म्हणजे चुन्या पडतील व्यवस्थित, गॅदर्स म्हणा किंवा चुन्या आहेत त्या पडणार आहे आपल्या ह्या कापडाला. त्यामुळे मी इथे गोदाडी शिवायचा जो दोरा आहे तो आणि शिव सुई पण मोठीच घेतलेली आहे आणि त्यानेच आपण इथे अशा पद्धतीने टाका टाकून घेतला आणि व्यवस्थित असं गोळा करून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला अशा पद्धतीने गाठ बांधून घ्यायची आहे आणि मध्ये मध्ये पण टाके घालून घ्यायचे आहेत या पद्धतीने. त्यासाठी तुम्ही शक्यतो गोदाडी शिवायची जी सुई असते ना तीच घ्या, कारण की कपडा खूप जाड होतो, त्यामुळे सांगते या पद्धतीने. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपण इथे पक्की गाठ बांधून घेतलेली आहे आणि मध्ये मध्ये पण असा रोल करून पण याच्यामध्ये पुन्हा व्यवस्थित गाठ बांधून घेतली. एक्स्ट्राचा धागा आपण कट करून घेऊयात. आणि हे फक्त एकाच साईडने आपल्याला अशा पद्धतीने टाके घालून घ्यायचे, कारण की दुसऱ्या साईडने आपल्याला नाडी वाहायचा पार्ट आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा जो इकडचा कडेचा पार्ट होता तो स्टिच करून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, आणि तो आता या पद्धतीने टर्न केल्याच्या नंतर बघा अशा पद्धतीने दिसणार आहे आपला हा बाहेरच्या साईडने. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुमच्याकडे जेवढे कतरणे अवेलेबल असतील तेवढे तुम्ही याच्यामध्ये भरून घ्यायचे आहे. तर यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने शिलाईतले उरलेले कतरण आहेत ते भरून घेऊ शकता, किंवा जुने पुराणे जे तुमच्याकडे टाकून दिलेले कपडे असतील ना ते तुम्ही याच्यामध्ये भरून घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने हे जे शिलाईतले उरलेले जे कतरण आहेत ना ते याच्यामध्ये फिल करून घेते आणि दाबून दाबून आपण याच्यामध्ये भरून घेणार आहोत या पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी याच्यामध्ये भरपूर असे कतरण म्हणा किंवा जुने पुराणे कपडे आहेत ते दाबून दाबून भरून घेतलेले आहे. एकदम कडक असा मी तयार करून घेतलेला आहे बघा, जेवढे बसतील तेवढे. आता त्यानंतर आपल्याला इथे बघा अगदी छोटासा कट पाडून घ्यायचा आहे. तुम्ही कुठूनही कट पाडून घेऊ शकता आणि फक्त वरचाच कपडा आपल्याला त्याच्यामध्ये पकडायचा आहे बघा या पद्धतीने, आणि अगदी छोटासा कट देऊन घेऊ. आणि मैत्रिणींनो हे कट देताना लक्षात ठेवायचं आहे की फक्त वरच्याच कापडाला आपल्याला कट करायचं आहे, आतला कपडा कट होऊ नये याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने तो थोडासा वरती हातात पकडायचा आणि कैचीने अशा पद्धतीने कट देऊन घ्यायचा सिंपल. आणि त्यानंतर पुन्हा मी इथे एक नाडी तयार करून घेतली आणि सेफ्टी पिनच्या मदतीने आपल्याला ती ह्याच्यामध्ये वळून घ्यायची, जशी आपण परकरला वळवतो सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, आणि यासाठीच आपण पॅन्टचा जो खालचा बॉटमचा पार्ट होता ना तो कट नव्हता केला, कारण की हा आपल्याला पाहिजेच होता. तुम्ही जर पॅन्ट पीसचा कपडा नसेल घेणार, म्हणजे जुनी पुराणी पॅन्ट नसेल वापरणार, तर तुम्ही अशा पद्धतीने दुसरा कापड घ्या आणि त्याला पण सेम याच पद्धतीने नाडी वावण्याचा पार्ट तयार करा. ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर बघा या पद्धतीने आपण ही जी नाडी आहे ती व्यवस्थित पॅक बांधून घेऊया. व्यवस्थित पक्की गाठ बांधून घ्यायची आहे याची. साडी गाठ बांधली तरी चालेल किंवा डायरेक्ट पक्की गाठ बांधली तरी पण चालेल. तर मी इथे अगोदर साडी गाठ बांधली होती, नंतर पक्कीच गाठ बांधून घेतली. दोन तीन चांगले टाके टाकले आणि एक्स्ट्राची नाडी कट केली
या पद्धतीने. आणि बघा अशा पद्धतीने आपले हे जे लोड आहे ते बनवून तयार झाले. आता याचं कवर कसं बनवायचं ते पण आपण ह्याच व्हिडिओमध्ये बघूया. इकडची साईड पण बघा आणि या साईडने पण या पद्धतीने ते दिसत आहे. तर चला आता याचं कवर कसं बनवायचं ते बघूया.
तर मैत्रिणींनो, याचं कवर बनवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं आहे याच्या पूर्ण गोलाईचं, आणि जे भरत असेल त्याच्यामध्ये तुम्ही एखादा इंच वाढव घेऊ शकता. तर हे बघा साधारणतः अठरा ते साडे अठरा इंच भरत आहे, तर तुम्ही एकोणावीस किंवा वीस पण घेऊ शकता. तर मी इथे एकोणावीस इंच घेणार आहे आणि याची लांबीचं माप कसं घ्यायचं ते सांगते. तर बघा इथून आपल्याला हा इंच टेप अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि या साईडने पण आपल्याला बरोबर इथपर्यंत इंच टेप पकडायचं आहे. तर हे बरोबर आपलं एकवीस इंच भरत आहे, तर आपल्याला एकवीसच इंच घ्यायचं आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे एक कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. तर आपली जी गोलाई भरली होती साडे अठरा इंच, तर इथे बघा मी एकोणावीस इंच घेतलेली आहे आणि उंची आपल्याला एकवीस इंच हवी होती. बघा एवढीच एकवीस इंच हवी आहे, तर मी त्याच्यामध्ये एक दोन तीन चार चार इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर दोन इंच इकडनं फोल्डिंगमध्ये जाणार आहे बघा एवढा पार्ट, आणि दोन इंच इकडनं एवढा फोल्डिंगमध्ये जाणार आहे. तर हा स्ट्रेचेबल गाऊनचा कपडा आहे बघा एवढा फोल्डिंगमध्ये जाणार आहे आपला हा जो पार्ट आहे तो. मग बरोबर आपलं एकवीसच इंच अंतर उरणार आहे, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला दोरी घालण्यासाठीच आपण ते चार इंच वाढव घेतलेले आहे. आणि माझा हा कपडा बघा स्ट्रेचेबल आहे. तुम्ही जर स्ट्रेचेबल नसेल घेतलं तर तुम्ही अजून याचं माप आहे ते वाढव घेऊ शकता, कारण मी हा गाऊनचा कपडा घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण इकडनं अशा पद्धतीने नाडी ओवण्यासाठी अगोदर एक सिंगल फोल्ड करून घेऊ आणि त्यानंतर अजून एक फोल्ड आपल्याला करून घ्यायची आहे या पद्धतीने.
तर बघा जेवढा आपल्याला भाग फोल्ड करायचा आहे ना तेवढी इथे मी बघा दोन इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने जो भाग आपण पंचवीस इंच लांबी घेतला होता त्या पार्टच्या साईडने.
तर मैत्रिणींनो, मी इथे जुन्या गाऊनचा स्ट्रेचेबल कपडा घेतला होता. जरुरी नाही की तुम्ही स्ट्रेचेबलच घ्या, तुम्ही साधा कॉटनचा कपडा कोणताही ब्लाऊज पीसचा वगैरे घेतला तरी पण चालेल, पण माझ्याकडे जो कपडा अवेलेबल असतो ना त्यामध्येच मी बनवून दाखवत असते. आणि बघा स्ट्रेचेबल कापडावरती टीप व्यवस्थित येत नाही, तर त्यासाठी कशा पद्धतीने टीप मारायची ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. तर बघा इथे टीप आहे ती व्यवस्थित आली नव्हती, तर त्यामुळे मी
ही बाजूला काढली आणि त्यानंतर न्यूजपेपर घेतलेला आहे बघा आणि तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. हा तुम्ही एक दीड इंचाचा कट करून घ्यायचा अशा पद्धतीने पट्ट्या आणि खालच्या साईडने एक न्यूजपेपर ठेवायचा आणि वरच्या साईडने एक न्यूजपेपर ठेवायचा, म्हणजे जी टीप आहे ना ती व्यवस्थित येते. कोणत्याही स्ट्रेचेबल कापडावरती तुम्हाला टीप मारायची असेल ना तर तुम्ही ही टीप आहे ती फॉलो करू शकता. आणि अजून एक टीप पण मी सांगणार आहे, ते पण ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुढे. आणि अशा पद्धतीने आपण बघा व्यवस्थित हा जो दोन इंचाचा पार्ट आहे ना नाडी वावण्यासाठीचा तो स्टिच करून घेत आहोत बरोबर. आणि फोल्ड पण करून घेत आहे मी याला इकडनं डबल फोल्ड आणि खालच्या साईडचा पेपर पण व्यवस्थित बघून घ्यायचा, जिथे आपली स्टिचिंग येते तिथंच येतोय की नाही ते बरोबर बघून घ्यायचं. आणि या पद्धतीने आपली टीप मारून झाल्याच्यानंतर हा न्यूजपेपर आपण काढून टाकायचा. आणि बघा किती सोपं आहे स्ट्रेचेबल कापडावरती पण टीप मारणं. आणि व्यव बघा एकदम व्यवस्थित अशी टीप आली, थोडंफार राहिलेला असेल न्यूजपेपर तो तो जेव्हा आपण धुवू ना त्यावेळेस तो निघूनच जाईल. आणि बघा या पद्धतीने स्टिच केलं. आता दुसऱ्या पा साईडने पण आपल्याला सेम याच पद्धतीने जो दोन इंचावर आपण वाढव घेतलेला पार्ट होता ना लांबीचा, तिथे अशा पद्धतीने जसं इकडनं न्यूजपेपर लावला ना तसं ह्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने आपण खालून पण न्यूजपेपर ठेवून घेऊ आणि वरच्या साईडने पण न्यूजपेपर ठेवून घेऊ आणि ह्याची पण स्टिचिंग करून घेऊया जशी तिकडनं केली सेम त्याच पद्धतीने. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करत चला. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर बघा या पद्धतीने इकडच्या साईडने पण स्टिच करून घेतला. आता हा पण न्यूजपेपर आपण काढून घेऊया. आणि बघा एकदम व्यवस्थित टीप येते मग आपली स्ट्रेचेबल कापडावरती. आता यानंतर बघा ही टीप मारून झाल्याच्या नंतर आपल्याला हा रुंदीनुसार फोल्ड करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. आणि जिथून टीप मारली तिथून म्हणजे नाडी होण्याचा पार्ट सोडून खाली स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी दुसरी एक पद्धत दाखवते. आता मी इथे साधा कपडा घेतलेला आहे कॉटनचा, जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं टीप येण्यासाठी एक वेगळी पद्धत दाखवते. तर या पद्धतीने पण तुम्ही स्ट्रेचेबल कापडावरती टीप मारून घेऊ शकता. तर माझी इथे बॉबिन संपली होती तर मी बॉबिन पण चेंज करून घेतली. तुम्हाला न्यूजपेपरनी टीप मारायची असेल तर त्याने मारू शकता किंवा अशा पद्धतीने कपडा घेऊन पण स्ट्रेचेबल कापडावरती टीप मारू शकता. ही पण एकदम व्यवस्थित आणि पक्की टीप बसते. आणि जेवढा नाडी वाहायचा पार्ट आहे ना तिथून खालीच आपल्याला हा जो कडीचा पार्ट आहे ना रुंदीचा तो स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे, बघा या पद्धतीने आपण इकडनं एक कपडा ठेवून स्टिच करून घेतलेला आहे. बघा कापड ठेवून पण व्यवस्थित आपली स्ट्रेचेबल कापडावरती स्टिचिंग होते. आणि बघा हा पार्ट मी ओपनच ठेवलेला आहे, म्हणजे इकडनं आपण कुठल्याही प्रकारची स्टिचिंग केलेली नाही यावरती. आता हा कपडा आपण अशा पद्धतीने राईट साईडला टर्न करून घेऊया आणि सिंपल झालं, इतकं सोपं आहे आपलं हे कवर बनवणं. आता इथे पण आपल्याला एक नाडी आहे ती सिंपल नाडी आहे ती कापडाची तयार करून घ्यायची. याच्या सेफ्टी पिनच्या मदतीने ती वळून घ्यायची आहे या पद्धतीने.
तर ही एका साईडने नाडी अगोदर आपल्याला वळून घ्यायची, दुसऱ्या साईडची नाडी आपण नंतर वळून घेणार आहोत. तर व्यवस्थित हिला पण पक्की गाठ बांधून घ्यायची, कारण की ही आपल्याला ही बाजू खोलायची नाही परत परत, त्यामुळे हिला डायरेक्ट पॅक गाठण बांधून घेतली तुम्ही तरी पण चालणार आहे. आणि एक्स्ट्राची नाडी आतमध्ये लोटून द्यायची आहे या पद्धतीने. ठीक आहे, बघा मी इथे दोन तीन पक्क्या गाठणी बांधून घेतल्या आणि मध्ये लोटून दिली. आणि बघा अशा पद्धतीने आपली इकडची जी नाडी आहे ती ओवून झाल्याच्या नंतर आता इकडनं आपण जो तयार केलेला पिलो आहे, लोड आहे तो घालून घेऊ. तर बघा इकडनं आपण हा ओपन पार्ट ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण हा तयार केलेला जो लोड आहे तो याच्यामध्ये घालून घेऊया. आणि मी स्ट्रेचेबल कपडा घेतलेला आहे, त्यामुळे मला कमी जरी पडला तरी तो ताणता कपडा असल्यामुळे तो इझिली ह्याच्यामध्ये कवर होणार आहे या पद्धतीने. तुम्ही थोडंसं वाढव घ्या जर तुमचा स्ट्रेचेबल कपडा नसेल तर. बघा या पद्धतीने आपण हे जे कवर आहे त्याला घालून घेतलेलं आहे. बघा इकडच्या साईडने या पद्धतीने दिसत आहे. आता या साईडने पण आपल्याला एक नाडी ओवण्याचा पार्ट आहे ना, तर इकडनं नाडी ओवून घ्यायची आहे. तर जशी त्या साईडने आपण नाडी वळून घेतली ना, सेम हे त्याच पद्धतीने इकडनं पण आपल्याला ही नाडी वळून घ्यायची. फक्त इकडनं नाडी वळताना एवढं लक्षात ठेवायचं, गाठ बांधताना पक्की गाठ नाही बांधायची, इकडनं एक चाडी गाठ बांधून घ्यायची. म्हणजे जेव्हा तुम्हाला हे कवर धुवायचं असेल ना त्यावेळेस तुम्हाला फक्त इकडचीच नाडी खोलून हे कवर तुम्ही धुवू शकता पुन्हा पुन्हा. म्हणजे जेव्हा तुम्हाला वाटेल खराब झाले त्यावेळेस तुम्ही हे धुवू शकता. तर या पद्धतीने मी इकडनं ही जी नाडी पूर्ण बाहेर काढून घेतली आणि एक पक्की गाठ बांधली आणि त्याच्यानंतर एक चाडी गाठ बांधून घेतली. आणि ही नाडी तुम्ही वरती ठेवू शकता किंवा मग डायरेक्ट आतमध्ये लोटून दिली तरी पण चालेल, म्हणजे ती वरतून दिसणार नाही. तर ह्याच होलमधून मी ती नाडी आहे ती आतमध्ये लोटून दिलेली आहे या पद्धतीने. तर या पद्धतीने मी ती जी नाडी आहे ती आतमध्ये टक करून घेतलेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे लोड बनवून तयार झाले आहे. तुम्ही वरचं कवर धुवायच्या वेळेस या साईडने आपण चाळी गाठ दिली तर ते धुवायला पण काढू शकता. आणि बघा आता रेडीमेड स्टाईल लोड तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, कोणी म्हणणार पण नाही की आपण हे घरी बनवलेले आहे. आणि हे मी जुन्या गाऊनचा कपडा वापरलेला आहे कवरसाठी स्ट्रेचेबल. तर I hope तुम्हाला आपली आजची ही आयडिया आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. तर बघा अशा पद्धतीने अगदी रेडीमेड स्टाईल आपण हे लोड आहे ते घरच्या घरी बनवलेलं आहे. लोड कसं बनवायचं ते पण दाखवलं मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये आणि प्लस कवर कसं बनवायचं ते पण याच व्हिडिओमध्ये दाखवलं. म्हणजे तुम्हाला डबल डबल व्हिडिओ कोणताच व्हिडिओ बघण्याची गरज पडू नये. आणि तुम्ही धुवून वापरू शकता हे कवर खराब झाल्याच्या नंतर, म्हणजे आतला जो लोड आहे तो व्यवस्थित राहील. आता याचं फायनल माप सांगते, तसं तर आपण जेवढं कवरचं घेतलं तेवढंच आहे. बघा इथपासून आपण याचं मेजरमेंट घेऊया. तर इथपर्यंत हे भरत आहे बरोबर एकवीस इंच. तुम्ही हे वाढव पण घेऊ शकता जर तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि याची गोलाई किती भरत आहे ते पण मोजून घेऊ.
आणि बघा ह्याची गोलाई भरत आहे साडे अठरा इंच. ठीक आहे, तर अशा पद्धतीने अगदी रेडीमेड स्टाईल असं आपले लोड आहे ते बनवून तयार झालेलं आहे.